नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 23 जानेवारी 2025 रोजी आलेलं जे प्रसिद्धी पत्रक आहे, गट ब या पदासाठीचे जे प्रवेशपत्र आहे, तर त्याच्या संदर्भातलं, तर त्याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. MPSC आयोगाची जी पूर्वपरीक्षा असणार आहे PSI, STI, ASO या पदासाठीची, तर त्याच्या संदर्भातलं हे प्रवेशपत्र जे आहे ते MPSC आयोगाने 23 जानेवारी 2025 रोजी MPSCच्या ऑफिशियल वेबसाईटवर उमेदवाराच्या खात्यामध्ये अपलोड केलेले आहेत. तर तरी ज्या विद्यार्थ्यांनी MPSC गट ब 2024साठी अर्ज केलेला आहे, तर त्यांच्यासाठी आलेला हा खूप महत्त्वाचा अपडेटेड व्हिडिओ जे आहे तर ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. MPSC गट ब राजपत्रित सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 प्रवेश प्रमाणपत्राबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर जाहिरात क्रमांक 48 2024 जे आहे, तर त्याच्या परीक्षा जी आहे तर 2 फेब्रुवारी 2025 रोजी असणार आहे MPSC आयोगाची. तर त्याचे प्रवेशपत्र जे आहे ते उमेदवाराच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर mpsconline.government.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला ते ॲडमिट कार्ड जे आहे ते डाउनलोड करता येणार आहे. तर ॲडमिट कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचं त्याच्या संदर्भातला जर डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला त्याच्या संदर्भातला ॲडमिट कार्ड डाउनलोड कसं करायचं त्याचा व्हिडिओ टाकला जाईल. तर स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन देऊन तुम्हाला ते संपूर्ण देण्यात येईल. ॲडमिट कार्ड जे आहे ते तुमच्या प्रोफाईलमध्ये क्रिएट केलेलं असतं, तिथून तुम्हाला डाउनलोड करून त्याचं प्रिंटआउट करायचं असतं. प्रिंटआउट जे आहे तर ते कलरच करायचं आहे. तुम्हाला जे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत ते व्यवस्थित वाचायचे आहेत आणि त्याच्याचनुसार तुम्हाला जे 2 फेब्रुवारी 2025 रोजी जी MPSC आयोगाची पूर्वपरीक्षा आयोजित केलेली आहे गट बसाठीची, तर तो पेपर द्यायचा आहे. दिलेले इन्स्ट्रक्शन व्यवस्थित वाचा. काही शंका असेल, अडचण असेल, ॲडमिट कार्ड डाउनलोड करताना काही शंका आली असेल तर तुम्हाला दिलेला दूरध्वनी क्रमांक किंवा ईमेल IDवरही तुम्ही संपर्क साधू शकता. किंवा तुम्हाला याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातले कुठल्या डाऊट असतील, काही शंका असेल ॲडमिट कार्ड संदर्भातले किंवा परीक्षेसंदर्भातले, तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि 2 फेब्रुवारी 2025 रोजी जे जे उमेदवार ही जी MPSCची पूर्वपरीक्षा देणार आहेत त्या सर्व उमेदवारांना आपल्या चॅनलवर सर्व व्ह्युअर्सकडनं खूप खूप शुभेच्छा. येणारा पेपर जे आहे शांत चित्ताने आणि एकदम केलेला अभ्यास व्यवस्थित तुम्हाला तिथं सोडवायचे आहे. पेपर एका तासामध्ये तुम्हाला मॅनेजमेंटसाठी तुम्हाला जास्तीत जास्त शांत राहून तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत. एक तासामध्ये 100 प्रश्नाचा जो नियोजन आहे तर ते व्यवस्थित करायचं आहे. तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला असेल तर व्यवस्थित पेपर जाणारच आहे, याची तुम्ही काळजी करू नका. जास्त जे आहे टेन्शन किंवा तुम्ही जे हायपर होऊ नका, म्हणजे पेपरवर त्याचा इम्पॅक्ट होणार नाही याची काळजी घ्या. आणि येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.